शुभ सकाळ सर्वांना. आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र महाबळेश्वर येथे. महाबळेश्वर पुण्यापासून साधारण 121 किलोमीटर अंतरावर आहे. समुद्रसपाटीपासून 1372 मीटर उंचीवर पश्चिम घाटांच्या रांगेत वसलेले महाबळेश्वर हे थंड हवेचे व सहलीचे निसर्गरम्य ठिकाण आहे. महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे ठिकाण आहे. पुढे चालत आल्यावर डाव्या बाजूला श्री अतिबळेश्वर मंदिर आहे आणि उजव्या बाजूला श्री महाबळेश्वर मंदिर आहे. महाबळेश्वर मंदिर सुमारे 800 वर्ष जुने आहे व त्यातील स्वयंभू शिवलिंग हे हजारो वर्ष जुने आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ यांची सुवर्णतुला याच मंदिरात दिनांक 6 जानेवारी 1665 रोजी केली व सोनोपंत डबीर यांची देखील सुवर्णतुला याच ठिकाणी केली गेली. मंदिरात रुद्राक्षाच्या आकाराचे खडबडीत पाषाणाचे स्वयंभू शिवलिंग आहे. त्याच्यावरती 5 खड्डे आहेत. त्यातून कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री या 5 नद्यांचा उगम आहे. ते पाणी कधीही कमी होत नाही किंवा जास्त होत नाही. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, तेथील पाणी सारखेच राहते. या मंदिराची एक खास कथा आहे ज्याचे वर्णन स्कंदपुराणात केले आहे. ही कथा तेव्हाची आहे जेव्हा ब्रह्मदेव सृष्टी निर्मिती करत होते. त्यावेळी असुर बांधव अतिबळ आणि महाबळ हे सृष्टी निर्मितीत अडथळे निर्माण करत होते. सृष्टीस अभय देण्यासाठी श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री महेश यांना युद्धात उतरावे लागले. श्री विष्णूंनी अतिबळास मारले, परंतु इच्छामृत्यूचे वरदान असलेला महाबळ मात्र जिवंतच राहिला. तेव्हा देवतांनी देवी आदिमायेस प्रार्थना करून महाबळास मोहित केले व नंतर महाबळ देवतांना शरण आला. महाबळाने एक इच्छा प्रकट केली की देवांनी आमच्या नावांनी या ठिकाणी आपले अस्तित्व ठेवावे. ती देवांनी मान्य केली. महाबळाच्या नावाने श्री शंकर, अतिबळाच्या नावाने श्री विष्णू व त्यांच्या कोटी सैन्याच्या नावाने श्री ब्रह्मा अशा प्रकारे श्री महाबळेश्वर, श्री अतिबळेश्वर, श्री कोटेश्वर असे त्रिगुणात्मक लिंगाच्या नावाने हे स्थान पावन झाले आहे.
महाबली नावाचे दोन राक्षस होते, तर त्यांचा वध ब्रह्मा विष्णू या ठिकाणी केलेला आहे. महाबली तर हे राक्षस काय करायचे की ह्यांना ऋषीमुनींना त्रास द्यायचे. हे तपोभूमी असल्या कारणानं या ठिकाणी या राक्षसांना इच्छा मरण होतं. तर त्यांनी काय केलं की देवीनं आदिमायेने त्यांची विनंती केली की तुम्ही मरण स्वीकारा. त्यावेळेला त्यांनी सांगितलं की विष्णू आणि शंकरांनी अतिबलीला वध करायचा आणि ब्रह्मा विष्णूंनी महाबलीचा. असं ठरल्यानंतर त्यांनी एक वरदान मागितलं की तुमच्या नावाच्या पहिलं आमचं नाव आलं पाहिजे, म्हणून महाबली ईश्वर. ते पलीकडे जे बघितलं रुद्राक्ष आकारात ते महाबलेश्वर आणि हे अतिबलेश्वर हे विष्णू आणि शंकर स्वरूपाचं आहे.
अच्छा. ते. हं. अच्छा.
हे शिवलिंग अनादिकालापासून आहे, स्वयंभू आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे, हे दोन भागामध्ये आहे. हा विष्णूचा आणि शंकराचा भाग आहे, ते पलीकडे आहे ते ब्रह्मा विष्णू महेश. आणि याच्यामध्ये शंकरांच्या जटेमध्ये जशी गंगा असते तसं कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री असं 5 नद्यांचा साक्षात्कार होतो आणि ते आपल्याला पंचगंगा पाहायला मिळतात. हे मंदिर आहेत ते पांडवकालीन आहेत, साधारणतः एक म्हणजे 1000-1200 वर्षापूर्वीची, महाभारताच्या काळातली. अशा प्रकारे हे शिवलिंगांचं महत्त्व आहे.
अच्छा.
मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी शैलीचे आहे. मंदिराच्या बाहेर जो नंदी आहे तो खूपच आखीव रेखीव आणि सुंदर आहे.
आता आपण पंचगंगा मंदिराकडे जात आहोत. महाबळेश्वरमधील पवित्र स्थानांपैकी एक पंचगंगा मंदिर. कृष्णा, वेण्णा, कोयना, सावित्री, गायत्री या पवित्र नद्यांचा उगम या ठिकाणी झाला आहे. या पाच नद्यांव्यतिरिक्त सरस्वती आणि भागीरथी या नद्या देखील या ठिकाणी आहेत. सरस्वती नदी दर 60 वर्षांनी तर भागीरथी नदी दर 12 वर्षांनी कृष्णा नदीस भेटायला येतात. या नद्यांचे पाणी एकत्र येऊन गोमुखातून एका कुंडात पडते, त्यास ब्रह्मकुंड असे म्हणतात. तर त्याच्या शेजारीच विष्णुकुंड देखील आहे. आता आपण कृष्णामाई मंदिराकडे जात आहोत. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी शैलीचे आहे. मंदिराच्या समोर गोमुख आहे. गोमुखातून पाणी कुंडात पडताना बघायला मिळते. कृष्णा नदी या मंदिरातून उगम पावते, म्हणून या मंदिराला कृष्णामाई मंदिर म्हटले जाते. मंदिराच्या आतमध्ये पाषाणरूपी कमळावर विराजलेली महादेवाची पिंड आहे व बाजूलाच श्रीकृष्णाची एक मूर्ती देखील आहे. महाबळेश्वर म्हणजे भूतलावरील स्वर्गच जणू. महाराष्ट्राचे नंदनवन व निसर्गाने परिपूर्ण भरलेलं आणि सह्याद्रीच्या उत्तुंग गिरीशिखरावर वसलेलं एक जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ म्हणून महाबळेश्वरला ओळखले जाते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.